ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका दक्षिण मंडळ अनुसूचित मोर्चा शहापूर तालुका अध्यक्षपदी माननीय श्री प्रकाश वाघमारे यांची निवड. शहापूर तालुका मध्यवर्ती कार्यालयात पंचवीस तारखेला पक्षाची मीटिंग आयोजित करण्यात आली असता पक्षासाठी काम करणाऱ्या असंख्य उपस्थित मान्यवरांच्या सहमतीनं आपल्या विभागातील सक्रिय असलेल्या मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. त्यात वासिंदमधील सामाजिक कार्यकर्ते व माननीय आमदार पांडुरंग बरोरा साहेब यांचे कट्टर समर्थक असलेले, वासिंद व वासिंद विभागात सक्रिय व सामाजिक राजकीय कार्यात अग्रेसर असलेले एक क्रियाशील व्यक्तिमत्व प्रकाशजी वाघमारे यांच्या कामाची दखल अनुसूचित मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय श्री काळूराम धनगर सर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून दखल घेत वाघमारे यांची शहापूर तालुका दक्षिण मंडळ अध्यक्षपदी श्री प्रकाश वाघमारे यांची निवड करण्यात आली. नियुक्तीपत्र शहापूर तालुका अध्यक्ष मान्य श्री भास्कर जाधव साहेब, दक्षिण मंडळ अध्यक्ष श्री दीपक बोंबे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी शहापूर शहर अध्यक्ष श्री विवेकजी नार्वेकर साहेब, शहापूर नगरपंचायत नगरसेवक श्री विनोद कदम, बसवंत साहेब यांची उपस्थिती होती. माननीय आमदार बरोड साहेबांनी सुद्धा प्रकाश वाघमारे यांच्या निवडीमुळे शुभेच्छा दिल्या.